नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. 2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे. लोकसभा आणि त्यानंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. मोठमोठ्या नेत्यांच्या लाखोंच्या गर्दीच्या सभा, मतदारांवर प्रभाव टाकणारं प्रचाराचं साहित्य, जाहिराती, पक्षाच्या प्रचारासाठी नेत्यांच्या खाजगी विमानं आणि हेलिकॉप्टरनं महागडा प्रवास, 5 स्टार किंवा 7 स्टार हॉटेलातला मुक्काम, प्रचारासाठी लागणारा हा पक्षाच्या पातळीवरील प्रचंड खर्च कोणत्याही नेत्याच्या खाजगी संपत्तीतून होत नाही, तर त्यासाठी प्रत्येक पक्षाकडे एक निधी असतो. हा निधी थोडा थिडका नव्हे तर करोडोच्या घरात असतो. सत्ताधारी पक्ष असेल तर अब्जावधीच्या घरातही हा निधी पोहोचतो. इलेक्टोरल बॉन्ड अर्थात निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून हा निधी पक्षांना मिळतो. याच निधीतील पारदर्शकतेबाबत सुप्रीम कोर्टानं आता सनसनीत चपराक दिली आहे. सत्ताधारी भाजपनं आणलेली बॉन्डच्या योजनेवर न्यायालयानं बंदी घातली आहे. भाजप आणि प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेससह सर्वच राजकीय पक्षांना निधी मिळत असतो. हा पैसा या पक्षांना कोण देतं? न्यायालयाच्या निर्णयानं आता काय होणार? बॉन्डची योजना काय होती? महत्त्वाचं म्हणजे बॉन्डच्या माध्यमातून कोणत्या राजकीय पक्षांना किती रुपयांचा निधी मिळाला आहे? राजकीय पक्षांच्या गुप्त धनाबाबत अशा सर्व प्रश्नांची माहितीपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पक्ष चालवणं आणि निवडणुका लढवण्यासाठी पैसा लागतो. निवडणुकांवर होणारा कोट्यावधी रुपयांचा चुराडा पाहता निवडणुका लढवणं हे येऱ्यागबाऱ्याचं काम राहिलेलं नाही हे लक्षात येतं. निवडणुकांसाठी पक्षानं निधी जमा करणं यात काही गैर नाही. अनेक जण आपल्या आवडत्या पक्षाला निधी देत असतात, पण त्यात पारदर्शकता यावी, त्यासाठी काळ्या पैशांचा वापर होऊ नये असं सांगत भाजपच्या सरकारनं मार्च 2018 पासून या बॉन्डची योजना आणली. या योजनेनुसार कोणतीही भारतीय व्यक्ती, समूह किंवा कंपनीला कोणत्याही पक्षाला अधिकृतपणे निधी देण्याचा मार्ग मोकळा झाला. स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेतून ठरलेल्या कालावधीत 1000 ते 1 कोटीपर्यंत कितीही रुपयांचा आणि कितीही संख्येने बॉन्ड घ्यायचे आणि ते राजकीय पक्षांना द्यायचे. पक्षांनी या बॉन्डच्या आधारे बँकेतून अधिकृतपणे पैसे मिळवायचे, असा हा साधा व्यवहार. पण ही योजना करताना सरकारनं एक मेख मारून ठेवली होती, ती म्हणजे पैसे कोण देतंय त्याचं नाव मात्र गुप्त ठेवलं जात होतं. राजकीय पक्षांकडं काळा पैसा येऊ नये, व्यवहार अधिकृत व्हावे, हे सगळं ठीक, पण पैसा देणाऱ्याचं नाव आणि माहिती गुप्त का? निधी देणाऱ्या कंपनीला पक्ष फेवर कशामुळे करणार नाही, असं प्रश्न घेऊन योजना सुरू झाल्यापासून त्याला विरोध सुरू झाला होता. सुप्रीम कोर्टानं या योजनेस स्थगितीला नकार दिला होता, पण बॉन्डच्या विरोधात असोसिएशन ऑफ डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स ही स्वयंसेवी संस्था, कम्युनिस्ट पक्षासह 4 याचिकांवर 2023मध्ये सुप्रीम कोर्टानं पुन्हा युक्तिवादाला मान्यता दिली. पारदर्शकता म्हणून आणलेली ही योजना सत्तेतल्या पक्षासाठी सर्वाधिक लाभाची ठरली. बॉन्डच्या माध्यमातून आपल्याला कुणाकडून किती पैसा मिळतोय हे प्रत्येक पक्षाला कळत होतं, पण नागरिकांना ते कळत नव्हतं. विशेष म्हणजे सरकारमध्ये असल्यानं इतर पक्षांना कोण किती निधी देतोय हे भाजपला कळत होतं, पण भाजपला बॉन्डद्वारे कोण किती पैसे देतोय हे इतर पक्षांना कळत नव्हतं आणि या साऱ्या पक्षांचं नागरिकांना काही कळत नव्हतं. खिडक्यांना काळा काचा लावून मोटारीत बसलेल्या व्यक्तीला मोटारीतलं आणि बाहेरचं सगळं दिसतं, पण बाहेरच्या माणसाला आतलं काहीच दिसत नाही. काचेवर फक्त स्वतःचा चेहरा दिसतो. अशी ही सत्ताधाऱ्यांची एकतर्फी पारदर्शकता होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टानं बॉन्डच्या योजनेवर बंदी घातली आहे. 15 फेब्रुवारीला न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार राजकीय पक्षांना बॉन्डद्वारे देणगी दिलेल्या सर्वांचा तपशील 13 मार्चच्या आत स्टेट बँकेला निवडणूक आयोगाकडे द्यायचा आहे. इतकेच नव्हे तर ही सारी माहिती नागरिकांसाठी जाहीर करण्याचं बंधनही आयोगाला घालण्यात आलं आहे. माहिती जाहीर होणं मंजूर नसेल त्यांनी देणग्या परत घेण्याची मुभा कोर्टाने दिली आहे बरं का. राजकीय पक्षांना पैसे कोण देतं याची माहिती मतदारांना मिळायलाच हवी असं सुप्रीम कोर्टानं हा निर्णय देताना स्पष्ट केलं आहे. अगदी सामान्य माणसालाही आपल्या आवडत्या पक्षाला देणगी देता यावी हाही या योजनेमागचा एक उद्देश सांगितला जात होता. त्यामुळे 1000पासूनचे बॉन्ड बँकेमध्ये उपलब्ध होते, पण स्टेट बँकेकडून घेण्यात आलेले 90% बॉन्ड हे 1 कोटी रुपयांचे होते. त्यामुळे मोठमोठ्या कंपन्यांनीच हे बॉन्ड घेऊन पक्षांना दिले असल्याचे स्पष्ट झालं होतं. पण या कंपन्यांची नावं गुप्त राहिली होती. ती नावं आता न्यायालयाच्या निर्णयामुळे पुढे येऊ शकतील. ही योजना आल्यापासून कोणत्या पक्षाला किती रुपयांचा निधी मिळाला हेही आपण आता जाणून घेऊ. देशाच्या निवडणूक आयोगाकडे पक्ष लेखापरीक्षण सादर करतात. त्यानुसार बॉन्डची योजना सुरू झाल्यापासून म्हणजे 2018पासून 2022 ते 2023 या आर्थिक वर्षापर्यंत बॉन्डमधून कुणाला किती पैसे मिळाले हे दिसून येतं. त्यात अर्थातच सत्ताधारी भाजपला सर्वाधिक पैसे मिळाले आहेत. पण आधी इतर पक्षांना मिळालेली रक्कम पाहूयात. काँग्रेसला सुमारे 1000 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. त्या खालोखाल तृणमूल काँग्रेसला 776 कोटी, बीजू जनता दलाला 622 कोटी, DMK या पक्षाला 431 कोटी तर आम आदमी पक्षाला 48 कोटींचा निधी मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसलाही असा निधी मिळाला असून तो 51 कोटींचा आहे. भारतीय जनता पक्षाला मात्र तब्बल 6,500 कोटीहून अधिकचा निधी मिळाला आहे. भाजपला मिळणारा निधी दरवर्षी वाढतोय तर काँग्रेसच्या निधीत घट होते आहे. 2021-22 ह्या एकाच आर्थिक वर्षात भाजपला 2100 कोटी तर काँग्रेसला केवळ 171 कोटीचा निधी मिळाला आहे. या वर्षात भारत राष्ट्र समितीला काँग्रेसपेक्षा अधिक म्हणजे 500 कोटीहून अधिकचा तर तृणमूल काँग्रेसला 300 कोटीहून अधिकचा निधी मिळाला आहे. भाजप आणि काँग्रेससह सर्वच पक्षांना हा निधी नेमका कुणी दिलाय हे कोर्टाच्या निर्णयामुळं थोड्याच दिवसात जाहीर करावं लागणार आहे. लपवाछपवीच्या या योजनेवर बंदी म्हणजे आपल्यासारख्या सर्वसामान्य मताचं दान करणाऱ्या मतदारांचा हा विजयच म्हणावा लागेल. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.